ठाणे शहर आमदार श्री संजय केळकर साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करा. ठाणे शहर आमदार माननीय श्री संजय केळकर साहेब, त्याचबरोबर श्री विकास पाटील सर परिवहन सदस्य यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी सर्व पाहुण्यांचं आजच्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो, तर आजही दिव्याला वंदन करून आपण आजच्या या शुभारंभ सोहळ्याची सुरुवात करूया. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की दीप प्रज्वलनासाठी त्यांनी मंचाजवळ यावं. माननीय श्री संजय केळकर साहेब, ज्येष्ठ आमदार ठाणे शहर, विकास पाटील सर परिवहन सदस्य, सौ स्वप्नाली साळवी मॅडम उपाध्यक्ष भाजपा ठाणे शहर आणि श्री के कुमार अध्यक्ष PTA. त्याचबरोबर ब्रह्मांड कट्ट्याचे संस्थापक श्री राजेश जाधव आणि अध्यक्ष श्री महेश जोशी. मोरया मोरया जय.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
दिव्याच्या या मंगल प्रकाशाने आजचं आपलं हे समारंभाचं वातावरणसुद्धा अत्यंत मंगलमय झालेलं आहे आणि देवाचा आशीर्वाद घेऊन आजचा आपला हा शुभारंभ सोहळा आपण इथे सुरू करत आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
मी सर्व मान्यवरांना इथे मंचावर आमंत्रित करते. सर्वांनी कृपया मंचावर यायचं आहे. माननीय श्री संजय केळकर साहेब, ज्येष्ठ आमदार ठाणे शहर, यांना मी मंचावर आमंत्रित करते. त्याचबरोबर सौ स्वप्नाली साळवी मॅडम, श्री विकास पाटील सर आणि श्री के कुमार सर. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आपल्या सर्व पाहुण्यांचं. वेळात वेळ काढून ते आज आपल्या या सोहळ्याला हजर राहिलेले आहेत, त्यांचं आपण इथे स्वागत करणार आहोत. मी ब्रह्मांड कट्ट्याचे संस्थापक श्री राजेश जाधव यांना विनंती करते की त्यांनी आमदार ठाणे शहर माननीय श्री संजय केळकर साहेब यांचे इथे स्वागत करावं.
त्याचबरोबर श्री के कुमार सर यांचं स्वागत आता श्री राजेश जाधव करतील. श्री विकास पाटील परिवहन सदस्य यांचं स्वागत. आणि सौ स्वप्नाली साळवी मॅडम, उपाध्यक्ष भाजपा ठाणे शहर. आज खरोखर या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला चार चांद लागलेले आहेत. परत एकदा सर्वांचे धन्यवाद करते.
मी ब्रह्मांड कट्टा परिवारातर्फे तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज माझ्या विनंतीला मान देऊन आमचे सर्वांचे मार्गदर्शक जनसेवक आमदार केळकर साहेब इथे आलेले आहेत. त्यांच्या हस्ते आपण लवकरच या स्टँडीचं ओपनिंग करणार आहोत. म्हणजे हा कट्टा मी गेली 15 आमचा ब्रह्मांड कट्टा गेली 18 वर्ष ब्रह्मांडमध्ये काम करतो आहे आणि त्याच्या विविध शाखा संगीत कट्ट्याच्या ह्या ठाणे शहराभर करायचा प्रयत्न आहे. पहिली शाखा माझी ब्रह्मांडमध्ये सुरू केली, दुसरी शाखा ठाणे शहर इथे आमची चालू आहे आणि तिसरी शाखा वसंत विहार. कारण वसंत विहारची लोकं इतकी गोड आहेत की त्यांना वाटलं की आम्ही तुमच्यासाठी काम करायला तयार आहोत, त्यामुळे त्यांची टीम मी वसंत विहारला तयार केली आहे आणि ती शाखा आज ओपन होते आमच्या साहेबांच्या हस्ते. हे गौरव माझ्यासाठी आणि ठाणे शहरासाठी आहे की हा ब्रह्मांड कट्टा आता संपूर्ण पसरत चाललेला आहे. त्याच्यानंतर लवकरच ढोकाळी आणि कोपरी इथे देखील कार्यकर्त्यांची पाठबळ मला मिळत आहे. त्यामुळे आता संपूर्ण ठाणे शहरात हा कट्टा जोमाने काम करतो आहे आणि हे पाठबळ आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही. आमचे मार्गदर्शक केळकर साहेब सदैव माझ्या पाठीशी असतात, तू कर मी तुझ्या पाठीशी, आणि आज ते देखील आले वेळावेळ काढून, तर मला खूप आनंद झाला आहे. तुम्ही ते सर्व मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचा आभार. आणि मी केळकर साहेबांना विनंती करतो की पहिला आपण या शाखेचं ओपनिंग करूया आणि मग तुम्ही पुढची सूत्र मी तुमच्याकडे देतो. धन्यवाद.
या टीम याने डिक्लेअर करतील साहेब. मी त्यांना बोलवतो. हो या ना. केळकर साहेब ह्या शाखेचा शुभारंभ करतील. मी त्यांना सांगतो की त्यांची नावं घेऊन.
ब्रह्मांड संगीत कट्टा वसंत विहार शाखा अध्यक्ष रुजुता देशपांडे, सचिव योगेश राजाध्यक्ष, खजिनदार प्रल्हाद मागाडे, सल्लागार अरुण दळवी काका, डॉक्टर शिरीष देशपांडे, सुरेश मोलकर या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
धन्यवाद साहेब. देशपांडे काका आलेले आहेत, डॉक्टर देशपांडे वसंत विहारचे. आणि अशा तऱ्हेने ही टीम मी तयार केली. जोरदार एकदा पुन्हा या टीमसाठी स्वागत. आणि ते जोमाने काम करणार आहे याची मला खात्री आहे. मी संस्थापक या नात्याने प्रत्येकाकडे लक्ष देत असतो आणि आज तिने वसंत विहारमध्ये आपला स्वतःचा क्लास चालू केला आहे आणि त्या क्लासमध्ये महिन्यातून एकदा किंवा त्यांना वाटलं ते दोनदा देखील ही शाखा चालवतील. आणि अशा तऱ्हेने रुजुता मॅडमनी ही जबाबदारी स्वीकारली, त्याबद्दल मी तिचा आभार व्यक्त करतो आणि ब्रह्मांड कट्टा परिवाराच्या वतीने आम्ही तिला पुष्पहार साहेबांच्या हस्ते आपण त्याला देऊया. या. आणि ती संगीत क्षेत्रात स्वतः काम करते, त्यामुळे ती ह्या शाखेला उत्तम चालवेल असं मला वाटतंय, कारण तिच्या मनात बऱ्याच कल्पना आहेत आणि त्या कल्पना ती या शाखेच्या माध्यमातून. आणि तुम्ही द्या ना भेट आणि कट्ट्याच्या वतीने भेट खजिनदार आणि आमच्या सचिव यांच्या वतीने. त्यानंतर आमचे सचिव योगेश राजाध्यक्ष, सर्टिफिकेट आणि हे द्या त्यांना बुके.
सचिव योगेश राजाध्यक्ष. नंतर या शाखेचे टेक्निकली सगळं बघणारे आणि खजिनदार आमचे प्रल्हाद मागाडे यांचं देखील स्वागत आमदार साहेब करतील. अशी तिघांची टीम त्रिदेव इथे काम करणार आहेत. आणि प्रत्येक कामामध्ये वडिलांचा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद लागतो. ह्या दृष्टिकोनातून आम्ही वसंत विहार शाखेत डॉक्टर देशपांडे यांना घेतलेलं आहे, त्यांनी देखील यायचं आहे, त्यांचा सत्कार आमदार साहेब करतील. डॉक्टर देशपांडे. त्यानंतर दुसरे आमचे मोलकर काका, तेही देखील वसंत विहारमध्ये राहतात, पण ते आज आले नाही आहेत तब्येतीच्या ह्याच्याने. दळवी काका आलेत का? नाही ना. तर अशा तऱ्हेने ही टीम वसंत विहार शाखेची काम करणार आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या शाखेला शुभेच्छा द्यावा.
आज या ब्रह्मांड कट्टा वसंत विहार शाखेचा शुभारंभ सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राजेश महेश या नवीन वसंत विहार संगीत शाखेच्या रुजुता देशपांडे, योगेश डॉक्टर देशपांडे, खजिनदार प्रल्हाद मागाडे, सर्व यांच्या ब्रह्मांड संगीत कट्टा वसंत विहार शाखेचे सदस्य, माझ्यासमोर माझ्याबरोबर उपस्थित असलेले वसंत विहारचे संगीताचा सर्व कार्यक्रम निरनिराळे आयोजित करून चालवणारे आणि वसंत विहार क्लब हाऊसचे कुमार, आमच्या परिवहन सदस्य विकास पाटील, स्वप्नालीताई साळवी, सर्व या ठिकाणी उपस्थित संगीतप्रेमी या सगळ्या भागामधले ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, आमचे खूप जुने सहकारी आज या ठिकाणी त्यांच्या मुलीकडे आलेत म्हणून कार्यक्रमाला हजर आहेत, असे या पद्माकर कुलकर्णी आणि शेखर जोगळेकर हे 2 दिवसापूर्वीच भेटले मला. मी इकडे यांना चिकटवून टाकलं लगेच, जोडून दिलं लगेच. या शेखर भाऊ.
बंधूंनो आणि भगिनींनो, आज मला आनंद होतोय की गणेशोत्सवाच्या या सगळ्या कालखंडामध्येच या वसंत विहार संगीत कट्ट्याचं उद्घाटन होत आहे. ब्रह्मांड कट्ट्या संगीत कट्ट्याचं पण मीच केलं होतं. यांना कोण सापडत नाही बहुतेक, ज्याला संगीतातलं कळत नाही त्यालाच बोलवतात, नाटकातलं कळतं, अभिनयातलं कळतं. आणि आज या ठिकाणी हे तिसरा ब्रह्मांड शाखेचं वसंत विहार शाखेचं शाखा या ठिकाणी उद्घाटन होतं आहे. काही वेळेला काही दुकानामध्ये लिहिलेलं मला आठवतं आहे, आमची कुठेही शाखा नाही, पुणेकर. पण ब्रह्मांडने आता जाहीर केलेलं आहे आमची जागोजागी शाखा असणार आहेत. जागा तुम्ही द्या, शाखा आमची.
तुमचं ब्रीद वाक्य आहे, जागा तुमची,
शाखा आमची. आणि त्याच्यामुळे खरं ही आपली गरज आहे, भूक आहे. ठाणा शहर हे सांस्कृतिक शहर आहे, ऐतिहासिक आहे, शैक्षणिक आहे, पण सांस्कृतिक दृष्टीने खूपच महाराष्ट्रामध्ये मी तर म्हणेल की आता ही सांस्कृतिक राजधानी आहे महाराष्ट्राची. आणि त्या दृष्टीने या ठिकाणी मोठे मोठे कलाकार देखील या ठिकाणी वास्तव्यास आहेत, ते कलेचं सेवा करतायत, कलेचं प्रदर्शन करतायत. आता पाटणकर या आपले शेखर भाऊ इथे आहेत, यांचं पण फार मोठं यूट्यूबवर पण मोठा चॅनल आहे आणि त्यांनी देखील कलेची सेवा अजूनही चालू आहे, त्यांची नामवंत आहेत आणि त्यामुळे ही गरज आहे. आणि आजच्या काळामध्ये कुठे ना कुठे व्यक्त होणं, आनंदाचं ठिकाण हे संगीतच आहे. शेवटी एखादं वाद्य वाजवणं, एखादं गाणं म्हणणं, गाणं ऐकवणं हेच आपल्याला विरंगुळ आहे. सध्याच्या सगळ्या या धकाधकीमध्ये वाहतूक कोंडी, निरनिराळ्या सगळ्या कोंड्या आहेत आणि याच्यामध्ये हे सर्वात उत्तम ब्लड प्रेशर आणि डायबिटीस हे लेव्हलला ठेवणारं उत्तम साधन आहे. दळवी काका पण आले, हे अजूनही स्ट्रॉंग आहेत, एव्हरग्रीन आहेत. ब्रह्मांड कट्ट्याचं त्यांनीच सुरू केलं संगीत शाखा. आणि म्हणून मी या उद्घाटनाच्या निमित्ताने वसंत विहार आणि हा सगळा परिसर जो आहे हा फार मोठा संगीतप्रेमी लोकांचा आहे. काशीनाथ घाणेकरला जेव्हा आमचा कुमार वसंत विहार, कुठला रे आपली संस्था, PTRA, ते मेंबर लोकांनाच येता येतं,
आता सगळ्यांना ठेवलं.
ओपन हॉल तर सगळं भरलेलं असतं काशीनाथ घाणेकर. इतके उत्तमातले उत्तम कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि त्याला दाद देणारे रसिक जर असतील तरच त्याच्यामध्ये मजा असते. जसं ब्रह्मांडमध्ये दिवाळी पहाटला देखील दाद देणारे लोक मोठ्या संख्येने तिथे असतात आणि ब्रह्मांड कट्ट्याचे निरनिराळ्या ज्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत त्याच्यामध्ये एवढे रसिक आहेत त्याच्या संगीताच्या संबंधामध्ये देखील की फार मोठी दाद त्या ठिकाणी मिळते. तसाच हे ठिकाण आहे वसंत विहार आणि त्यामुळे मला खात्री आहे आणि या ठिकाणची जी जबाबदारी आहे या शाखेची, या शाखा नाव कुठून दिलं काय समजा, दुसरं काहीतरी वेगळं नाव काढ अरे. पण रुजुता देशपांडे यांना आधीचा पण अनुभव आहे ब्रह्मांडचा, त्याच्यामुळे ब्रह्मांडमधनंच यांना इकडे डेप्यूट केलेलं दिसतंय. पण तिकडे पण बघा, इकडे पण बघा, पण यांच्या या टीमच्या नेतृत्वाखाली या इथल्या सगळ्या रसिक जे ऐकणारे आहेत, जे गाणारे आहेत, जे वाद्य वाजवणारे आहेत, या सगळ्यांनाच ही एक फार मोठी मेजवानी आहे. आणि या निमित्ताने या सगळं वातावरण वसंत विहार भागाचं निश्चितपणे या कट्ट्याच्या माध्यमातून बदलेल. आम्हाला देखील नवीन नवीन कार्यक्रम ऐकायला बघायला यायला मिळेल आणि या ठिकाणी देखील तरुण जे मुलं आहेत त्यांना देखील निरनिराळ्या प्रशिक्षण देखील आपण देणार, त्यांना देखील या ठिकाणी येता येईल. आणि आता बघा की कुठलीही कॉम्पिटिशन असली की नृत्य, गाणं याच्यामध्ये फार एंट्रीज येतात, बरोबर ना? आणि त्यामुळे इकडे देखील फार मोठा प्रतिसाद हा या कट्ट्याला लाभेल. या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. रसिक प्रेक्षकांना, सहभागी होणाऱ्यांना देखील मी त्यांना देखील खूप शुभेच्छा देतो. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुम्ही आलात आणि आमचा मनोधैर्य वाढलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. संगीत मी का निवडलं याचं एक कारण आहे. हा माणूस बघाल तुम्ही माझ्या बाजूला बसलेला, इतका संगीतप्रेमी आहे. आज या माणसाला कॅन्सर आहे, डायबिटीज आहे, बायपास झाले, पण निव्वळ संगीतामुळे हा माणूस इथे दिसतोय तुम्हाला. आणि संगीताची सेवा करणं हे माझं काम होतं, म्हणून मी अशा विविध शाखा प्रत्येक एरियात मी काढतो. का तर ती माणसं तिकडे आपला आनंद घ्यावा, आपला आनंद शोधावा. हा आज माणूस ग्रुप इतका मेंटेन करतात हे संगीत कट्टे की त्यामुळे ही मला शाखेचं मनोधैर्य वाढलं की अजून प्रत्येक एरियामध्ये आपण काढूया आणि असे काही असतील लोक तर त्यांनी जरूर आम्हाला जॉईन व्हा. त्यामुळे तुमचा आनंद आम्ही नक्कीच द्विगुणित करू यात मला शंका नाही. मी रुजुता देशपांडे यांना विनंती करतो की आभार मानावं, कारण तिच्या मनातही काही काही योजना आहेत ती पुढे या संगीत वसंत विहार शाखेतर्फे ती करेल असं मला वाटतंय.
काकांचा आपण इथे सत्कार करूया. काका इथे आलेले आहेत. हो, मी केळकर साहेबांना विनंती करते की त्यांनी अरुण दळवी काकांचं इथे स्वागत करावं. मंगेश भोईर यांना मी मंचावर आमंत्रित करते. ब्रह्मांड संगीत कट्टा ठाणे शहर शाखेचे अध्यक्ष श्री मंगेश भोईर यांना मी मंचावर आमंत्रित करते. केळकर साहेबांच्या हस्ते श्री मंगेश भोईर यांचं स्वागत आपण इथे करत आहोत. ठाणे शहर शाखेचे ते अध्यक्ष आहेत. ब्रह्मांड संगीत कट्टा वसंत विहार शाखा या संस्थेच्या अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल मी सर्वप्रथम संस्थापक राजेश जाधव यांचे आभार मानते. त्याचबरोबर ब्रह्मांड कट्टा परिवार, इथे जे सगळे परिवारातले माझे सदस्य आहेत सर्वांचेच मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ही जबाबदारी मला दिली. आणि ही जबाबदारी आपल्याला केवळ एक विरंगुळा छंद वाटते, पण तसं नाही आहे. आज संगीत म्हटल्यावर संगीत म्हणजे गायन, वादन, नर्तन या तिन्हीचा मिलाप म्हणजे संगीत. एक चुकीची व्याख्या असते, संगीत म्हणजे फक्त गाणं किंवा असं, तसं नाही. गायन, वादन, नर्तन या तिन्हीचा मिलाप म्हणजे संगीत. आणि संगीतातल्या बेसिक गोष्टी म्हणजे सूर, ताल, लय आणि भाव. त्यामुळे कधीही संगीत कट्टा म्हटला की it is equal to karaoke कट्टे, असं एक जे इक्वेशन झालं आहे, तर या इक्वेशनमधून थोडं बाहेर पडून कॅरेओके, पेटी तबला, काही म्हणा, ऑर्केस्ट्रेशनचे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स, हे सगळं मिळून संगीत बनतं. त्यामुळे सूर, ताल, लय, भाव यांच्यावर कॉन्सन्ट्रेट करून एक चांगलं संगीत, त्याचे काही उपक्रम, कार्यक्रम आपण देऊ शकू असं मला वाटतं. हे माझं स्वप्न आहे आणि मला वाटतं मी ग्वाही देत नाही, पण एक छोटंसं स्वप्न आहे आणि या स्वप्नासाठी तुम्ही सगळेजण माझी साथ द्याल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळे संगीत एक विरंगुळा आणि संगीत एक शास्त्रशुद्ध कला या दोन्हीचा संगम वसंत विहार शाखेमध्ये साधला जाईल. Thank you so much.
कुवेगा स्टुडिओचे ओनर श्री सुजित गवई इथे आलेले आहेत. त्यांच्या या छान स्टुडिओमध्ये आपला हा शुभारंभ सोहळा सुरू आहे. मी केळकर साहेबांना विनंती करते की श्री सुजित गवई यांचे इथे स्वागत करावं. जोरदार टाळ्या. कुवेगा म्युझिक एन्क्लेव्हचे founder Shri Sujit Gavai. Thank you so much. मी इथे सर्व उपस्थित मान्यवरांचे परत एकदा मनापासून आभार मानते की वेळात वेळ काढून आपण सर्वजण इथे आलात. आपण स्थानापन्न होऊन कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता. काकांना एक 2 मिनटं बोलायचं आहे, बोला.
मंचावरचे केळकर साहेब, जाधव साहेब, महेश जोशी साहेब आणि इतर सगळे मान्यवर आणि मेन म्हणजे रुजू आमची ब्रह्मांड संगीत कट्ट्याची कल्पना जाधवांच्या डोक्यामध्ये कधी आली हे मला चांगलं माहीत आहे. कारण का ते एकदा काटा चमचा रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेले होते, तर तिथे एक त्यांनी बोर्ड पाहिला. त्या बोर्ड लिहिलं होतं कॉफी विथ कराओके. तो बोर्ड बघितला त्यांनी आणि त्यांच्या डोक्यात ते चक्र घुमायला लागली. आणि मी सकाळी पहाटे 5 वाजता त्यांच्या इकडे चालायला जायचो आणि माझ्याशी ते बोलायचे भेटले की, तर मला संगीताचं नॉलेज होतं थोडं, त्यांना मी सांगायचं हे असं, हे गाणं ह्याच्यातलं आहे, हे गाणं त्यातलं आहे, ह्याला संगीतकार हे आहे, ते आहे. माझं नॉलेज बघून ते म्हणाले की ह्यांच्या डोक्याची कल्पना नाही की संगीत कट्टा पण काढायचा. मला विचारलं त्यांनी, म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तर हा संगीत कट्टा आज एवढा फोफवला आहे की तिसरी शाखा आणि आता मुलुंड आणि इतर ठिकाणून शाखा निघत आहेत. सगळ्यांनी तयार राहायचं, सगळ्यांनी मदत करायची आम्हाला. तर सांगायचा उद्देश की काटा चमच्यामध्ये आम्ही पहिला संगीत कट्टा केला ते आम्हाला माहीतच नव्हतं की एवढा मोठा होईल. पण काय जर प्रामाणिकपणे केलेलं काम आहे ना, नक्कीच तुम्हाला यश येतं. आणि आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले तेव्हा त्या कट्ट्याला कोण येईल एवढ्या लांबून अशी गॅरंटी नव्हती, काय नव्हती. पण डोंबिवली, भांडूप, कल्याण वगैरे इथपासून सगळी लोकं यायला लागली. मग आम्हाला वाटलं की जर लोकं येत आहेत, लोकांना काय गाण्याची आवड असते, गाण्याची आवडीमुळे लोकं येतात, का आपण त्यांना प्रोत्साहन वगैरे. म्हणून आम्ही प्रामाणिकपणे त्यांना चहा, कॉफी, नाश्ता या सगळ्या गोष्टी पुरवल्या. आणि माझ्या मते असं की प्रामाणिक केलेले प्रयत्न कधीही फुकट जात नाहीत त्या. आणि आज आपण त्याची प्रचिती बघतो आहे की तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात. आमची कमिटीतले काही लोक आलेले आहेत.
तर मी आज जास्त काय बोलत नाही, पण एक आहे, दादासाहेबांची कल्पना सत्यात उतरवणं हे माझ्या डोक्यात होतं आणि ते मी सत्य पूर्ण करायचं म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि त्याला यश मिळालेलं आहे. आज ब्रह्मांडकडे तिसरी शाखा उत्पन्न झाली आहे. मुलुंड भांडूप ह्या आणखीन 2-3 शाखा उत्पन्न होत आहेत. सगळ्यांनीच तयार आणि सर्व लोकांनी आम्हाला जरूर जरूर मदत करावी ही मला हात जोडून विनंती. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा.
Thank you so much काका. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.